उमरखेड तालुक्यातील बिटरगाव पोलीस स्टेशन येथील नवनिर्वाचित सरपंच सदस्य सर्व गावकरी यांच्या सत्कार सोहळ्यानिमित्त भारतीय जनता पार्टीचे समन्वयक यवतमाळ पुसद जिल्हा व विदर्भ सदस्य नोंदणी प्रमुख भारतीय जनता पार्टीचे नितीन भुतडा यांच्या नेतृत्वावर भारतीय जनता पार्टीच्या विकास कामावर विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीमध्ये जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये हजारो कार्यकर्त्यांसमवेत प्रवेश करून उमरखेड महागाव विधानसभामधून काँग्रेस मुक्त करणार असा इशारा प्रकाश पाटील देवसरकर यांनी दिलाय. या कार्यक्रमाला माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रमेशराव चव्हाण यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे नेते कार्यकर्ते उपस्थित होते.
आपल्यासोबत बिटरगाव ग्रामपंचायतच्या नवनिर्वाचित सरपंच तथा त्यांचे सहकारी सगळे ग्रामपंचायतची बॉडी यांचं स्वागत माजी आमदार प्रकाश पाटील देवसरकर साहेब व माजी आमदार विजयराव खडसे साहेब व तसेच माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सौ प्रतिभाताई खडसे व आमच्या काकू निकिताताई पाटील साहेब या सर्वांनी मिळून माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रमेशरावजी चव्हाण साहेब व तसेच सर्व कार्यकर्ते मंडळी यांच्या सभेमध्ये प्रकाश पाटील देवसरकर साहेब व माजी आमदार खडसे साहेब हे सत्कार करत आहेत नवनिर्वाचित सरपंचाचा.
रमेशरावजी चव्हाण.
तरी आपण त्यांच्याशी हितगुज साधू.
काल परवा 13 तारखेला बिटरगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी ग्रामपंचायतच्या सरपंच उपसरपंचाची निवड ही चुरशीची झालेली आहे. सरपंचाच्या निवडीमध्ये लताताई घोडके या ग्रामपंचायतच्या सरपंच म्हणून निवडून आलेल्या आहेत आणि त्या गावचे नेते काना तुपेकर असतील, नंदकुमार बुटले असतील आणि सगळे प्रमुख मंडळी असतील, मुसाभाई असतील, या सगळ्या मंडळींनी प्रकाश पाटील देवसरकर, आदरणीय विजयरावजी खडसे साहेब, रमेशरावजी चव्हाण साहेब यांच्यासोबत राहून त्या ठिकाणी पुढची वाटचाल करायचं धोरण त्यांनी ठरवलेलं आहे. आणि आज या ठिकाणी ही सर्व मंडळी बिटरगावची मला भेटण्यासाठी आली. काही वेळातच यांचा आम्ही सत्कार करणार आहोत. सुंदर असं जेवण यांच्यासाठी ठेवलेलं आहे. पूर्ण 100-150च्या वर लोक या ठिकाणी बिटरगाव आणि बिटरगाव सर्कलचे मी बोलवलेत आणि पुढची वाटचाल ही आमच्यासोबत यांची राहणार आहे. या ठिकाणी लताताई घोडके यांना मी शुभेच्छा देतो की त्यांच्या हातातून फार चांगलं काम करावं, ग्रामपंचायतमध्ये अतिशय त्या ठिकाणच्या लोकांना चांगल्या प्रकारची सेवा द्यावी. आता सरकार पक्षामध्ये जायचं असल्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी भरपूर निधी भेटणार आहे. तुमचं नाव पुढचे 5-10 वर्ष तरी त्या ठिकाणी लोकांच्या स्मरणात राहील बा खरोखरच यांनी सरपंच म्हणून चांगल्या प्रकारे या बॉडीनं काम केलं, तर त्या पद्धतीनं आपल्याला पुढच्या काळामध्ये तुमच्या कामासाठी मदत करायची आहे. जे काही सरकारचा निधी असेल ते त्या ठिकाणी द्यायचं आहे. आदरणीय माजी आमदार विजयरावजी खडसे साहेब असतील, रमेशराव चव्हाण असतील, आपले विशेषतः या ठिकाणी काही वेळातच आता नितीन भाऊ भुतडा आणि आमदार किसनराव वानखडे येणार आहेत, त्यांना आपण 12चा टाईम दिलेला आहे. तर ते सगळे हे प्रमुख मंडळी आपल्यासोबत राहणार आहेत. तर निश्चितपणानं तुम्हाला फार मोठी ही भरीव मदत राहणार आहे आपल्या बिटरगाव ग्रामपंचायतीसाठी. नितीन भाऊ मुतडा एक विकास पुरुष आहेत, त्यांचा एकदा एखादी गोष्ट मनात धरली की ते खूप मोठं कार्य करू शकतात, तेही या ठिकाणी येणार आहेत. तेव्हा लताताई, सौभाग्यवती लताताई, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुमच्या हातातून या ग्रामपंचायतीचं खूप चांगलं कार्य व्हावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. खडसे साहेबाला जरा लग्नाला जायचं असल्यामुळं आपण कार्यक्रम एक पूर्व छोटासा कार्यक्रम घेतला, आणखी एक मोठा कार्यक्रम आपल्याला थोडं थांबून आपल्याला करायचा आहे सगळे मंडळी आल्यावर. धन्यवाद.